नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी आज गाजर आणि बीटरूटचा हलवा तयार केलेला आहे. तर तो कसा तयार करायचा तर आज हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन मोठे गाजर घेतलेले आहेत आणि दोन बीट आहेत. तर जवळजवळ हे दोन्ही मिळून अर्धा किलो आहेत. गाजर आणि बीटरूट स्वच्छ धुवून घेतले आणि सोलून घेतलेले आहेत. सोलून घेतल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे आता धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता इथे किसणीने किसून घेत आहे. तर इथे माझ्याकडे अशा प्रकारची किसणी आहे. तर इथे किती तुम्हाला जाड बारीक पाहिजे आहे किस, त्यानुसार किसून घेता येते. तर मी इथे सर्वात जाड जो आहे तर त्याच्यानेच मी हे गाजर किसून घेत आहे. गाजरचा हलवा तर तुम्ही नेहमीच खात असता, पण त्यामध्ये जर तुम्ही बीटरूट घालून हा हलवा तयार केला तर अत्यंत पौष्टिक असा हा गाजर आणि बीटरूटचा हलवा होतो. आणि बीटरूटमध्ये हिमोग्लोबिन भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे अत्यंत पौष्टिक असा हा हलवा तयार होतो. तर इथे मी गाजर आणि बीटरूट किसून घेतलेले आहेत. जाड असा हा किस तयार करून घेतलेला आहे ह्याचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा हलवा तयार करत असताना मी ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बाहेरून आणलेला खवा वगैरे वापरलेला नाही आहे. तर अगदी घरच्या घरी मी हा खवा तयार करत आहे. तर कशा प्रकारे हा खवा जो आहे तो तयार करायचा आहे तर आपण बघूयात. तर एका पॅनमध्ये मी इथे एक चम्मच तूप घातलेला आहे. त्यामध्ये आता अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे आणि मी गॅस अजूनही सुरू केलेला नाही आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. आणि गॅस बंद असतानाच ही प्रोसेस जी आहे ती करायची आहे. तर असं छान मिक्स करून घेतलं आहे. आता मी गॅस सुरू करून घेते आणि अगदी मंद आचेवर हे मिश्रण जे आहे ना ते शिजवून घ्यायचं आहे.
ह्या मिश्रणाचा घट्टसर गोळा येईपर्यंत हे मिश्रण जे आहे ते शिजवून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण शिजून जाते. तर अशा प्रकारे घरच्या घरी हा खवा तयार करून तुम्ही गाजर बीटरूटचा हलवा तयार करू शकता. आणि हा खवा जो आहे तो कुठल्याही प्रकारच्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सुद्धा वापरता येतो. बाहेरून खवा घेऊन आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा प्रकारे हा खवा तयार करून घ्यायचा आहे. ह्या खव्यापासनं खूप विविध प्रकारचे पदार्थ आपल्याला तयार करता येतात. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा हा खवा तयार झालेला आहे, घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करून घेत आहे आणि थंड झाल्यानंतर आणखीन हे मिश्रण जे आहे ते थोडं घट्ट येईल. बघू शकता दोन ते तीन मिनिटांमध्ये मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, हा खवा तयार झालेला आहे. आणि अर्धा कप मिल्क पावडरपासनं अर्धा कप खवा तयार झालेला आहे. ज्या कपनी मी मिल्क पावडर घेतलेली होती त्याच कपमध्ये मी ते मिश्रण काढून घेतलं. आता ह्याच पॅनमध्ये मी गाजर बीटरूटचा हलवा तयार करून घेते. तर त्यामध्ये मी आता दोन चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आता गाजर आणि बीटरूटचा किस घालून घेत आहे आणि तुपावर पाच मिनटं अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. त्यामुळे हा जो किस आहे तो थोडा सॉफ्ट व्हायला मदत होते आणि छान अशी टेस्ट येते ह्या हलव्याची. तर मिश्रण छान मिक्स करून घेत आहे मी आणि ह्यावर मग झाकण ठेवून पाच मिनटं अगदी मंद आचेवर एक छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर पाच मिनिटानंतर बघू शकता थोडा सॉफ्ट झालेला आहे हा किस आणि कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे ह्याला. तर त्यामुळे फक्त गाजरचा हलवा न करता त्यामध्ये तुम्ही बीटरूटसुद्धा घालून करा, तर त्याचा कलरसुद्धा येतो आणि चवीला पण खूप छान लागतो. तर आता ह्या किसामध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे आणि एक कप दूध घातलेला आहे. आणि हा जो खवा तयार केलेला होता तर तो मी संपूर्ण खवा इथे वापरलेला आहे. त्यानंतर सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्या साखर जी आहे ती थोडी विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे जे मिश्रण आहे तयार झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून त्याला दहा ते पंधरा मिनटं अगदी मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तर मी दोन ते तीन वेळा झाकण उघडून बघितलं आणि परतून पुन्हा झाकण ठेवून शिजू दिलेलं आहे.
अधेमध्ये हे मिश्रण जे आहे ते परतत राहायचं आहे, म्हणजे बुडाला लागणार नाही. अत्यंत चविष्ट असा हा हलवा तयार होतो. ह्यामध्ये आता मी काही बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये खारीक, बदाम, काजू, किसमिस आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि अर्धा चम्मच विलायची पावडर घातलेली आहे. पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. खोबऱ्याचं किस घालायला विसरली होती, कारण मला ह्यामध्ये खोबऱ्याचा किस आवडतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा खोबऱ्याचं किस घालणं स्किपसुद्धा करू शकता. आणि पुन्हा झाकण ठेवून मी पाच मिनटं छान असं शिजू दिलेलं आहे. तर ह्या स्टेजला आपला हलवा जो आहे हा तयार झालेला आहे. एकदम मस्त असा हा हलवा तयार झालेला आहे आणि छान ड्राय असा झालेला आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही आहे. अगदी मोकळा असा हा हलवा तयार करायचा आहे आणि गाजर आणि बीटरूटसुद्धा छान शिजून गेलेले आहेत. तर आजची ही तुम्हाला गाजर बीटरूटची हलव्याची रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदम पौष्टिक हेल्दी असा हा गाजर बीटरूटचा हलवा तयार झालेला आहे. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.